मित्रांनो लोकसभा निवडणूक काही दिवसांवर येऊन ठेपली आहे त्यामुळे सगळ्याच पक्षांचा फोकस सध्या या निवडणुकीवर आहे आता बदललेल्या राजकीय समीकरणांमुळे त्यातून तयार झालेल्या नव्या युत्या आघाड्यांमुळे जागा वाटपाचं गणित अवघड होऊन बसला आहे पण सत्तेसाठी वरिष्ठ मंडळी चर्चा बैठका घेऊन हा तिढा सोडवण्याचा प्रयत्न करत आहे मित्रांनो जास्तीत जास्त जागा आपल्या पक्षाला कशा मिळतील आपला उमेदवार कसा निवडून येईल यासाठी रणनीती आखली जात आहे आता युती आघाडीचा फायदा जसा सत्ता स्थापनेसाठी होतो तसा आपल्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी सुद्धा होतो कारण मित्र पक्षाचं त्यांच्या कार्यकर्त्यांना समर्थन मिळतं मित्रांनो ही बाजू जरी सोपी वाटत असली तरी स्थानिक राजकारणात मात्र हीच गोष्ट नाकीनं वाढू शकते आणि याचा फायदा होण्याऐवजी हो फटका बसण्याची शक्यता जास्त असते आणि याच गोंधळामुळे अमरावती लोकसभा मतदारसंघ सध्या चर्चेत आला आहे ज्यामुळे नवनीत राणांच्या खासदारकीला पंधराशे साठ अडथळे निर्माण झाले आहे मित्रांनो नवनीत राणा अमरावती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार आहेत 2019 साली त्या अपक्ष खासदार म्हणून निवडून आले होत्या। सगळ्यात आधी आपण अमरावती लोकसभा मतदारसंघ कसा आहे तिथला खासदार कसा आहे हे पाहूयात मित्रांनो या मतदार संघामध्ये मत सध्या अमरावती जिल्ह्यामधील सहा विधानसभा मतदार संघ आहे यामध्ये बंडेरा विधानसभा मतदारसंघ अमरावती विधानसभा मतदारसंघ तिवसा विधानसभा मतदारसंघ दर्यापूर विधानसभा मतदारसंघ मेळघाट विधानसभा मतदारसंघ तसेच अचलपूर विधानसभा मतदारसंघ इत्यादींचा समावेश आहे मित्रांनो बंडेरा विधानसभा मतदारसंघात नवनीत राणांचे पती रवी राणा हे आमदार आहेत जे अपक्ष आहेत अमरावती विधानसभा मतदारसंघात काँग्रेसच्या सुलभा संजय खोडके या आमदार आहेत तिवसा विधानसभा मतदारसंघात काँग्रेसच्या यशोमती चंद्रकांत ठाकूर या आमदार आहेत तर दर्यापूर विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचे बळवंत वानखडे हे आमदार आहेत यासोबतच मेळघाट विधानसभा प्रहार जनशक्ती पक्षाचे राजकुमार पटेल हे आमदार आहेत तर अचलपूर विधानसभा मतदारसंघात प्रहारचे प्रमुख बच्चू कडू हे आमदार आहेत म्हणजे सहा पैकी तीन ठिकाणी काँग्रेसचे आमदार आहेत दोन ठिकाणी प्रहारचे आणि एका ठिकाणी अपक्ष आहे आता दोन हजार एकोणवीसच्या लोकसभा निवडणुकीवेळी नवनीत राणांनी त्यावेळच्या भाजप शिवसेना युतीच्या आनंद अडचणांचा पराभव हो केला होता आता नवनीत राणा जरी अपक्ष उमेदवार होत्या तरी त्यांना काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा पूर्ण पाठिंबा होता त्यामुळे विजय मिळवणे सोपे होते आता यंदाही नवनीत राणांची खासदारकीची जय्यत तयारी सुरू केली आहे पण बदललेल्या राजकीय समीकरणांमुळे यंदाची निवडणूक राणांना अवघड जाऊ शकते मित्रांनो याचे कारण म्हणजे नवनीत राणा आणि रवी राणा यांच्या दोन हजार एकोणवीसच्या विजयात काँग्रेस राष्ट्रवादीचा वाटा कोणीच नाकारू शकत नाही या निवडणुकीच्या प्रचारावेळी नवनीत राणांनी सर्व जाती धर्मांचे झेंडे हातात घेऊन प्रचार केला होता पण निवडून आल्यानंतर राणा दाम्पत्यानी हिंदुत्वाची भूमिका साकारल्याचं दिसतं आणि त्यांचा कल हा भाजपकडे जास्त पाहायला मिळतो आहे मित्रांनो त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत राणांना काँग्रेस राष्ट्रवादीचा पाठिंबा काही मिळणार नाही आता तुम्ही म्हणाल की भाजप शिवसेनाचा मिळून राणांना पाठबळ देईल पण अमरावतीतील राजकीय गणित जरा नाही तर पूर्ण आहे कारण अमरावतीतील लोकसभा येणाऱ्या विधानसभा लोकप्रतिनिधींच्या वेगळ्या राजकीय भूमिका आहेत मित्रांनो यातलं पहिलं नाव म्हणजे यशोमतीताई ठाकूर यशोमतीताई ठाकूर आणि राणा दाम्पत्य यांच्यातला वाद सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे दोन्ही अमरावतीतल्या मोठ्या आणि धडाडीच्या नेता आहेत नवनीत या पहिल्या टर्मच्या खासदार आहेत पण दिल्लीत त्यांची चांगलीच ओळख आहे तर यशोमतीताई ठाकूर या काँग्रेस मधील राज्यातील महत्त्वाच्या महिला नेत्या आहेत त्या तीन वेळा आमदार आणि मंत्री सुद्धा राहिले आहेत या दोघींमध्ये वाद आहे तो अमरावतीतील वर्चस्वाचा त्यामुळे दोन्ही नेत्या एकमेकांवर अगदी टोकाचे आरोप प्रत्यारोप करत असतात परंतु मित्रांनो दोन हजार एकोणवीस ला पक्षाचा आदेश मानून यशोमतीताई ठाकूर यांनी नवनीत राणांचा प्रचार केला पण त्यावेळी सुद्धा राणा या निवडून आल्यानंतर भाजप सोबत जातील असा सूर यशोमतीताई ठाकूरांनी सुरुवातीपासूनच लावला होता जे की खरे ठरले आहे त्या त्यामुळे त्यांच्यातला वाद चांगलाच वाढला काही दिवसांपूर्वी तर नवनीत राणांनी असाही आरोप केला की यशोमतीताई ठाकूरांनी दोन हजार एकोणवीस ला प्रचारासाठी पैसे घेतले होते पण तरी प्रचार केला नव्हता या आरोपांवर दोघींमध्ये चांगलाच चांगला तुरा रंगला होता पण आता नवनीत राणा भाजपच्या बाजूने आहेत त्यामुळे आता राणांना मिळणं अशक्य आहे आणि ठाकूरांच्या दिवसाबरोबर अमरावती आणि दर्यापूर मध्ये काँग्रेसचे आमदार आहे त्यामुळे त्यांना या तीनही मतदारसंघातून पाठिंबा मिळण्याची शक्यता कमीच आहे मित्रांनो नवनीत राण्यासमोर दुसरं आव्हान आहे बच्चू कडू बच्चू कडूंचा हा वाद नवनीत राणांपेक्षा त्यांचे पती रवी राणांसोबत जास्त आहे मित्रांनो बच्चू कडू हे अचलपूरचे आमदार आहेत आता जरी बच्चू कडू हे महायुतीत असले तरी राणांसोबतचा त्यांचा वादही कोणापासून लपून राहिलेला नाही दोघांमधल्या वादाचं कारणही वर्चस्ववाद आहे रवी राणा आणि बच्चू कडू यांच्यात नेहमीच खटके उडत असतात कधी विधानसभेच्या जागेवरून तर कधी लोकसभेच्या जागेवरून काही महिन्यांपूर्वीच रवी राणांनी कडूंना गुवाहाटीला जाऊन पन्नास खोके घेतल्याचा आरोप केला होता तसेच कडू तोडपाणी करणारा आमदार आहे असंही राणा म्हणाले होते त्यावरून दोघांमध्ये कलगी तुरा रंगला होता अक्षरशः घरात घुसून मारू असं म्हणण्यापर्यंत त्यांच्यातले मतभेद गेलेत या वादात मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना मध्यस्थी करावी लागली होती आता अचलपूर सोबत मेळघाट विधानसभेतही बच्चू कडूंच्या प्रहारचा आमदार आहे पण रवी राणांसोबतच्या या वादाचा फटका नवनीत राणांना देखील बसू शकतो कारण बच्चू कडू रोखोक बोलणारे आमदार आहेत ते भाजपवर टीका करताना सुद्धा पुढे मागे पाहत नाही त्यामुळे आपल्यावर केलेल्या या वादानंतर ते राणांना पाठिंबा देतील ही शक्यता कमीच आहे आणि त्या बच्चू कडून स्वतः आपल्या पक्षासाठी महायुतीने ही जागा द्यावी ही मागणी लावून धरली आहे मित्रांनो भाजपने जागा नाही दिली तर आमची स्वबळावर लढण्याची ताकद असल्याचा इशारा देखील बच्चू कडून दिला आहे पण सध्या ते एक पाऊल मागे आलेले पाहायला मिळत आहे त्यामुळे आता राणांना नाही ना म्हटलं तरी बच्चू कडूंच्या प्रहार मधूनही आव्हान मिळू शकते ते होत नाही तर आता नवनीत राणांपुढे नवे आव्हान आहे ते आनंदराव अडसुळांचे मित्रांनो आनंदराव अडचूळ हे शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि अमरावतीचे माजी खासदार आहेत दोन्ही नेते महायुतीतील पण दोन हजार एकोणवीस च्या पराभवानंतर दोघांमधला वाद चांगलाच पेटला महायुतीतून राणांचे नाव समोर आल्यानंतर अडसुळांनी तर त्यांचा प्रचार करायला साफ मनाईच केली आहे एक वेळ राजकारणातून संन्यास घेईल पण राणांचा प्रचार करणार नाही अशी स्पष्ट भूमिका अडचुणांनी घेतली आहे त्यामुळे नवनीत राणांच्या खासदारकीच्या मार्गात एक नाही अनेक अडथळे आहेत अशा राणांना आता कोणती रणनीती आखणार हे पाहणे मित्रांनो लोकसभा निवडणूक काही दिवसांवर येऊन ठेपली आहे त्यामुळे सगळ्या